आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
तिने फसवलं यार मला. एवढं शिकलो सवरलो, काहीच उपयोग नाही.
मैं क्या बोलता, चोरी करे क्या?
अमर, छान होऊ दे इंटरव्ह्यू. कुठली ती आर्किटेक्ट फर्म म्हणालास?
Dimple and Dimple Associates.
हे कधी नाव नाही ऐकलं.
Dimple, I love you. आपण काय कमी चीज आहे काय?
तेरा नाम क्या है?
मोहम्मद अकबर सय्यद रफसंजानी असं
हे याला आत घ्या. एक नाम पूछो तो पाच नाम बताता है.
फुल नेम है, फुल नेम.
एवढं.
Anthony from Goa, actor, B category K C class लोग. मैं राजकुमार का डायलॉग धर्मेंद्र के आवाज में बोल सकता है.
कैसा?
न तलवार की धार से न गोलियों के. ओ, ओ, सर सर सर, रूम है मेरे पास. आपण तिघांनी जर शेअर केलं तर तिघांचाही प्रश्न सुटू शकतो.
म्हणजे सर्व धर्म समभाव. अमर, अकबर, अँथनी.
सर्वधर्म सेम भाव में रहेगा हम लोग इधर.
पैसे आहेत तुझ्याकडे?
वो जो एटीएम का पैसा हम लोगों ने ठस किया था, उसमें से सत्ताईस रुपए है मेरे पास.
हाँ?
Twenty nine.
रसिक प्रेक्षकांची प्रतीक्षा पूर्ण झाली असून बेळगावकर निर्मात्यांचा ऑल is वेल हा चित्रपट बेळगावात प्रदर्शित झाला आहे. आता प्रेक्षकांनी या चित्रपटाला उत्तम दाद दिली असून सर्वत्र याचे कौतुक होत आहे. तसेच चित्रपट पाहिलेल्या प्रेक्षकांनी ही कलाकृती अत्यंत उत्तमरित्या सादर झाली असल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
कसा वाटला? मस्त, एकदम झकास, बेस्ट कॉमेडी पिक्चर.
पिक्चर.
एकदम असं आम्हाला वाटलं नव्हतं की इतकं छान असेल पिक्चर. इतका आम्ही हसून हसून आमच्या डोळ्यातून पाणी आलं. इतका म्हणजे इतका सुंदर आहे की लहानांपासून आम्ही वयोवृद्धापर्यंत ज्यांना कंटाळा आला, घरामध्ये आपलं टाइमपास होत नसेल तरी यावं, पिक्चर बघा, पाहावं. तीन तास खळखळून हसून आम्ही जे काय आपलं ताण आहे, जितके आपलं आपल्याला कुठलाही त्रास आहे, त्या पिक्चरमध्ये बघितलं तर आम्ही अगदी म्हणजे काय आप- आपलं मन पूर्णपणे प्रसन्न होईल. इतका छान मूवी, एक्सलेंट, फाईव्ह स्टार.
भाषा सक्तीच्या वादळात साहित्य महामंडळ आता ठाकरेंच्या गोटात. त्रिभाषा सूत्रातील हिंदी सक्तीविरोधात ठाकरे बंधूंनी एकत्र येत आता थेट रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या दिनांक पाच जुलै रोजी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली गिरगाव चौपाटी ते आझाद मैदान दरम्यान विराट मोर्चा काढण्यात येणार आहे. या आंदोलनात कोणत्याही पक्षाचा झेंडा असणार नाही, तर फक्त मराठी माणसाचा आवाज आणि मराठीचा अजेंडा असेल, असे राज ठाकरे यांनी स्पष्ट केले आहे. आता या आंदोलनाला अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचा पाठिंबा मिळाला असून महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी साहित्यिक, सांस्कृतिक कार्यकर्ते, अभ्यासक, विद्यार्थी आणि शिक्षकांनी मोठ्या संख्येने यात सहभागी व्हावे असे आवाहन केले आहे. तर मराठवाडा साहित्य परिषदेनेही या धोरणाला विरोध केला आहे. मसापचे अध्यक्ष कौतिकराव ठाले पाटील यांनी मराठीवर घाला घालू देणार नसल्याचा इशारा दिला आहे. दरीत कोसळलेल्या युवकाचा मृतदेह सापडला. आंबोली येथे कावळे सात पॉईंट येथे दरीत कोसळलेल्या कोल्हापूर येथील राजेंद्र सनगर वय पंचेचाळीस या पर्यटकाचा मृतदेह सापडला असून आज N D R F team तसेच रेस्क्यू पथक, सावंतवाडी पोलीस आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास दीडशे फूट खोल दरीतून हा मृतदेह बाहेर काढण्यात आला. त्यानंतर शवविच्छेदनासाठी त्यांचा मृतदेह आंबोली प्राथमिक आरोग्य केंद्रात हलविण्यात आला. कोल्हापूर येथून आंबोली येथील वर्षा पर्यटनासाठी जिल्हा परिषदेचे कर्मचारी आले होते. यावेळी ते सायंकाळी कावळे सात पॉईंट येथे गेले असता राजेंद्र सनगर हे फोटो काढीत असताना खोल दरीत कोसळले. अखेर अथक प्रयत्नानंतर त्यांचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आले आहे. रोटरीच्या गव्हर्नरपदी अशोक नाईक यांची निवड. Rotary district three one seven झिरोच्या गव्हर्नरपदासाठी झालेल्या निवडणुकीत येथील रोटरी क्लब ऑफ बेळगाव साऊथचे सदस्य अशोक नाईक हे विजयी झाले आहेत. येथील बी के मॉडेल हायस्कूलमध्ये ही निवडणूक पार पडली. या निवडणुकीत कर्नाटक, महाराष्ट्र आणि गोवा राज्याच्या रोटरी सदस्यांनी मतदानात भाग घेतला होता.
अतिशय उत्साही वातावरणात ठाणे जिल्ह्याचे माजी प्रांतपाल डॉक्टर गांगुली यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक पार पडली. रोटरीची स्थापना एकोणीसशे पाच साली झाली आहे आणि आज एकशे वीस वर्षाच्या इतिहासामध्ये बेळगावमधून आतापर्यंत फक्त नऊ रोटेरियननी गव्हर्नर म्हणून काम केलं आहे. आता अशोक नाईक हे बेळगावमधून निवडून आलेले दहावे गव्हर्नर आहेत. खानापूर म ए समितीची बैठक संपन्न. महाराष्ट्र सरकारने उच्चाधिकार समितीची नियुक्ती केली असून सीमा प्रश्नाला बळकटी देण्याचे काम केले आहे. त्याबद्दल खानापूर समितीच्या वतीने महाराष्ट्र सरकारचे अभिनंदन करण्यात आले. तसेच शुक्रवारी झालेल्या म ए समितीच्या बैठकीत विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. खानापूर तालुक्यातील रस्त्यांची समस्या, वीज पुरवठ्याची खंडित समस्या तसेच सरकारी इस्पितळात मराठी फलक या बाबतीत सोमवारी संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देऊन याचा पाठपुरावा करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. माजी आमदार दिगंबर पाटील यांनी यावेळी आपले विचार मांडले. या संदर्भात अध्यक्षस्थानी अध्यक्ष गोपाळराव देसाई हे होते. प्रास्ताविक व स्वागत सरचिटणीस आबासाहेब दळवी यांनी केले. यावेळी समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. केएलई हॉस्पिटलमध्ये प्रथमच सजीव दात्याचे यकृत प्रत्यारोपण. उत्तर कर्नाटकात प्रथमच सजीव दात्याकडून यकृत प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वी झाल्याची माहिती केएलई संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. कर्नाटकात हा प्रथमच इतिहास घडला असून प्रथमच सजीव दात्याकडून यकृत प्रत्यारोपण यशस्वीरित्या पार पडले आहे. बेळगावच्या केएलई संस्थेच्या डॉक्टर प्रभाकर कोरे रुग्णालय आणि वैद्यकीय संशोधन केंद्राने ही दुर्मिळ आणि आव्हानात्मक शस्त्रक्रिया यशस्वी करून आरोग्य क्षेत्राला नवी दिशा दिली आहे. या भागात पहिल्यांदाच हा प्रयोग झाला आहे. शेतकरी वडिलांचे प्राण वाचवण्यासाठी मुलाने स्वतःचे यकृत दान केले हे समाजासाठी आदर्श आहे. अशा उदात्त सेवेचे आम्ही अभिनंदन करतो, असे ते म्हणाले. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.